नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मिश्र भाजीचे झटपट असे अप्पे बनवणार आहोत. खायला खूप टेस्टी लागतात. जर मुलं भाजी खात नसतील सर्व भाजी टाकून तुम्ही अप्पे बनवून मुलांना देऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हेजिटेबल अप्पे बनवण्यासाठी इथे मी एक कप रवा घेतलेला आहे आणि अर्धा कप तांदळाचं पीठ, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, पाव चमचा साखर, अर्ध्या चमच्याला थोडे कमी चाट मसाला. याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एक चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, दोन चमचे कोबी, चार हिरवी मिरची, मिरची आहे ती तुमच्या आवडीप्रमाणे घालायची, कमी जास्त करायची, एक मध्यम आकाराचा टोमॅटो, एक दोन चमचे सिमला मिरची आणि छोटा एक कांदा आहे, दोन चमचे दही. चाट मसाला पण घातलेला आहे, तो अंदाज घेऊनच याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे आणि थोडं थोडं पाणी घालून याला आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. भाजी घातलेली आहे, दही घातलेलं आहे, तर पाणी आहे ते एकसाथ घालायचं नाही आहे. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित असं फेटून घ्यायचं चांगलं आणि एवढं घट्टसर असं भिजवायचं आहे. पुढे लागलं तर आपण पाणी घालणार आहोत, पण एक सात ते आठ मिनिटं ह्याला आपल्याला झाकून ठेवायचं. या मिश्रणाला एक सात ते आठ मिनिटं झालेली आहेत, त्याला एक दोन तीन मिनिटं असं आपल्याला फेटून घ्यायचं. असं फेटल्याच्या नंतर आप्पे आहेत ना ते मस्त मऊ लुसलुशीत चांगले जाळीदार पण होतात. ह्याला अजून टेस्टी बनवण्यासाठी आपण ह्याच्यावरती एक तडका देणार आहोत. तडका देण्यासाठी इथे एक चमचा तेल गरम करायला ठेवलेला आहे, पाव चमचा राई, राई चांगली तडतडू लागली की पाव चमचा जिरं, अर्धा चमचा तीळ, दोन हिरवी मिरची, सात ते आठ कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घालायची आणि दोन ते तीन पिंच हिंग आणि थोडीशी चिमूटभर हळद. याला चांगलं परतून घ्यायचं मस्त असं. जिरं, राई, तीळ आहेत ते चांगले तेलामध्ये परतले गेले पाहिजेत. तो तडका आपण या मिश्रणामध्ये घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं. इथे तुम्ही टेस्ट करून बघायचं, वाटलं तर तुम्ही इथं मिठाचं प्रमाण आहे ते वाढवायचं आणि जर तुम्हाला तिखटाचं प्रमाण अजूनच पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये काळी मिरची पावडर घातली तरी चालेल किंवा तुम्ही अजून मिरची ठेचून घातलीत ना, मिरचीचा ठेचा, तरी पण चालेल. मला पूर्ण एक कप इथे पाणी लागलेलं आहे याला भिजवण्यासाठी. त्यामध्ये देठासकट कापलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायची. जेव्हा आपण आप्पे बनवणार ना तेव्हाच कोथिंबीर घालायची. एक छोटा पाव चमचा खायचा सोडा, एक तीन पिंच थोडंसं पाणी, म्हणजे सर्व पिठाला सोडा आहे ना तो व्यवस्थित लागला जातो. इथे मी आप्प्याचं भांडं गरम करायला ठेवलेलं आहे, त्याला चांगलं व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. सुरुवातीला जरा थोडंसं तेल आहे ना जरा जास्त घालायचं, कारण काय होतं कधी कधी ना पहिल्या सुरुवातीचे आप्पे असतात ना ते पलटी होत नाही. आप्पे बनवताना मिश्रण आहे ते एकदा मिक्स करून घ्यायचं आणि हे पूर्ण भरायचं नाही, थोडं जरा कमी भरायचं.
तेल चांगलं तापलं ना की गॅस थोडा बारीक करायचा. मध्ये आहे ना शेवटला करायचा, कारण मध्ये चांगला विस्तव लागतो ना, मग तो मधला आहे तो पटकन तयार होतो, म्हणून त्याला शेवटला घालायचं. त्याच्यावरती झाकण ठेवायचं. एका साईडने चांगले शेकले ना की त्यांना आपल्याला पलटी करून घ्यायचे आणि ह्या पण बाजूने आपल्याला चांगले व्यवस्थित असे त्यांना खरपूस असे शेकून घ्यायचे. ते जर तुम्हाला मिश्र भाजीचे अप्पे आवडले तर नक्की लाईक करा. चांगले आलटून पालटून असे शेकवायचे चांगले सगळीकडून. चांगले शेकले त्यांना काढून घ्यायचे. आता थोडं थोडं तेल घातलं ना तरी चालेल. प्रत्येक वेळेला अप्पे घालताना मिश्रण आहे ते मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण सर्व अप्पे आहेत ते करून घ्यायचे आहेत. झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची. अशा पद्धतीने आपले सर्व अप्पे आहेत ते तयार झालेले आहेत. आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. तुम्ही हे खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा गोड चटणीबरोबर पण खाऊ शकता. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.